गेल्या काळांमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष झालेला आहे. मात्र खरं तर ज्या पक्षातील लोकांनी किंवा स्थानिक कार्यकर्त्यांनी या भाजपला मोठं केलं त्यांच्याकडेच आता कुठंतरी दुर्लक्ष होत आहे. आणि या सगळ्या संदर्भातलं एक पत्र जे आहे ते माजी आमदार जे आहे त्यांनी पाठवलेलं आहे, चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवलेलं आहे. आणि
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पक्षामध्ये काय चालू आहे अशा पद्धतीचा एक सवाल जो आहे तो उपस्थित केला जातो. नेमका त्यांच्या भावना काय, त्यांना काय सल्ला द्यायचा आहे, पक्षाला काय सुचवायचं आहे?
अ, आपलं नमस्कार. अ, विषय असा आहे की मी भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे बरेच पदं मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे, भारतीय जनता पार्टीचे फार मोठे उपकार माझ्यावरती आहे, म्हणून मी खालून काम करत असतो. ज्या काही गोष्टी नेत्यांनी सांगितल्या असेल त्या पचवण्याची भूमिका ही खऱ्या अर्थाने माझी आहे. आता जे पत्र मी दिलं याच्यामध्ये की बा कुही तालुक्याचं समन्वय समितीचं अध्यक्षपद मला दिलं गेलं, मी त्याच्यातून नाकारलं, मला नको आहे, मला कशासाठी पाहिजे आहे. मी जर आमदार राहिलो, चार टर्म त्या ठिकाणी मला उमेदवारी दिली आहे, मी बाजार समितीत राहिलो, मी जिल्हा परिषदला राहिलो, बा विधानसभेचा आमदार राहिलो, दोन वेळा त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं सभागृहाचं, पंचायत राज कमिटी चेअरमन राहिलो. तर अशा याच्यामध्ये ते एका तालुक्याचं समन्वय समितीचं अध्यक्षपद मला देणं हे किंवा मी घेणं हे मला संयुक्तिक वाटत नाही. याचं का संयुक्तिक वाटत नाही की बरेच कार्यकर्ते असे कार्यकर्ते आहे, हजारो कार्यकर्ते आहे. उद्या एखादी वेळेस मी विधानसभा लढलो तर उद्या म्हणजे तिकडे सरपंच पदासाठी मी तिकीट मागावी अशासारखं झालं किस्सा. का ते सरपंच पदासाठी मी मागितली पाहिजे तिकीट, मी पंचायत समिती तिकीट मागितली पाहिजे, मी जिल्हा परिषद तिकीट मागितली पाहिजे. एवढं मोठं जर मला आमदारकीची तिकीट मिळालेली आहे, मी पंचायत राज कमिटीचे चेअरमन राहिलेलो आहे, पक्षानं भरभरून दिलेलं आहे, मी पक्षाचा फार ऋणी आहे. मग अशा याच्यामध्ये जे सामान्य कार्यकर्ते आहे, जे वर्षोनवर्ष प्रामाणिकपणे पार्टीच्या चांगल्या दिवसात वाईट दिवसामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, अशा कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे ना. त्या कार्यकर्त्याला त्याच्यामध्ये एंट्री केली जो प्रामाणिकपणे आजपर्यंत कमळ म्हणजे कमळ, पक्ष म्हणजे पक्ष, पक्षाने दिलेला आदेश हा त्याचं पालन करत असेल तर त्याला त्याचा सन्मान झाला पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थाने माझी आहे.
तुम्ही पत्र पाठवलं आहे, पत्र कोणाकोणाला पाठवलं आहे, काय त्याच्यात नेमकं म्हटलं?
मी आदरणीय आपले पालकमंत्री महोदय आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना मी पत्र पाठवलेलं आहे. मी जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आनंदरावजी राऊत साहेबांना पत्र पाठवलं आहे. मी जिल्ह्याचे कॉर्डिनेटर म्हणून ज्यांच्याकडे दायित्व आहे माननीय किशोरजी रेवतकर पालकमंत्री कार्यालयाचं समन्वयक आहेत त्यांना पण पाठवलेलं आहे. तर हे याच्यासाठी हे पाठवलं आहे का मला हे पद नको, दुसऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपण समाविष्ट करा जेणेकरून
कधी आपण माजी आमदार आहात, तुमच्या संयुक्तिक तुम्हाला पद देणे अपेक्षित होते, द्यायचं असं बाहेरून आलेल्या लोकांना मोठमोठे पद पक्षामध्ये दिले जाते. तुम्ही एवढ्या वर्षाचे कार्यकर्ते आहे, माजी आमदार राहिलेले आहे, काम केलेलं आहे, आणि तुम्हाला एका तालुक्याचं संयुक्त पद
नाही ते झालं तालुक्यात म्हणून तर मी म्हणून राहिलो की दुसऱ्याला द्यायचं, आपण कार्यकर्त्याला द्या, ही माझी भूमिका आहे. ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलं त्याला द्या, ज्यांनी आता कमळाचा दुपट्टा खांद्यावर ठेवायचा आणि का पार दुसरं काम दुसऱ्या पक्षाचं काम अंदरून करायचं, अशा कार्यकर्त्याला त्या शासकीय कमिटीमध्ये एंटर जर केलं असेल, उघडरित्या पार्टीच्या विरोधात काम केलं असेल तर त्या शासकीय कमिटीमध्ये एंटर केलं असेल तर जुना कार्यकर्ता कसा ऐकेल? मी प्रामाणिकपणे काम के केलेलं आहे, मला डोळे आहेत, मी उघड्या डोळ्यांनी समजा हे पाहत असेल तर मला डोळे राहून उपयोग नाही, मला डोळे राहून उपयोग नाही. मी उघड्या डोळ्यांनी हा अन्याय जर पाहत असेल की सामान्य कार्यकर्त्याला डावलून ज्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली असेल त्यांना त्याच्यामध्ये एंटर केल्या जात असेल, तर म्हणून मी सांगितलं का नाही हे मला नको आहे. सामान्य ज्या भारतीय जनता पार्टीचं जे काम आजपर्यंत करत आहे, ज्यांना ग्रामपंचायतीची तिकीट भेटली नाही, पंचायत समितीची मिळाली नाही, कुठल्या तिकिटा मिळाल्या नाही, कुठल्या तिकिटा मागितल्या नाही, पण तो प्रामाणिकपणे निष्ठेने काम करत असेल तर त्या निष्ठावान कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थाने माझी आहे.
तुमचा रोख नेमका कुणाकडे? अनेक जण पक्षामध्ये आले, काल परवा आले, दुसऱ्या पक्षात अनेक वर्ष राहिले, त्यांना मोठी मोठी पदं मिळाली.
नाही, जे आता त्यांनी तपासायचं आहे, पार्टीच्या लोकांनी तपासायचं आहे की कोणाला काय केलं पाहिजे. मला विचारतील तर तेव्हा मी सांगेल कशा पद्धतीने त्यांनी हे करतात आहे कामं, कशा पद्धतीने प पक्ष पुढे जातो आहे. मी ते विचारल्यावर सांगेल ना, त्यांनी अजून काय त्याची विचारणा केली नाही, विचारल्यावर नक्कीच सांगेल.
पण कुठेतरी राजू पारवे जे आहे त्यांनी पक्षप्रवेश केला, ते उपाध्यक्ष सुद्धा झाले, त्यांना उमेदवारी सुद्धा देण्यात आली होती. जरी दुसऱ्या याच्यात होते, दुसऱ्या पक्षात उमेदवारी दिली, ते इकडे पण आले. कुठेतरी तुम्हाला पण डावलल्या जात आहे असंही वाटतं?
नाही, मला डावलण्याचा प्रश्न नाही, मी पार पार्टीचं काम करतोच आहे, पार्टीचं काम करतोच आहे. डावललं असेल तर त्यांनी त्याचं चिंतन करावं बाकीच्या लोकांनी. पण मी प्रामाणिकपणे विकास सांगितलं आहे की भारतीय जनता पार्टी माझी आई आहे, भारतीय जनता पार्टी माझे वडील आहेत. मग हे जर मी स्वीकारलेलं आहे तर मी भारतीय जनता पार्टीचं काम करत राहणार आहे ना. पण जर मी उघड्या डोळ्यांनी अन्याय पाहू शकत नाही, मी माझ्या कार्यकर्त्यामध्ये सुखादुखामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, निष्ठेने ज्या प प प पदाधिकाऱ्यांनी, ज्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे त्यांना डावलून त्यांच्यावरती कुठे कुरघोडी करण्याचं काम करत असेल तर या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम नक्की करेल, एवढी तर माझी भूमिका आहे.
कुठेतरी तुमच्याच कार्यकर्त्यांना सतरंजाच उचलाव्या लागत राहणार आहे आणि बाहेरून आलेल्या लोकांना पदं मिळत असेल, तुम्ही हे व्यथा अजून कोणाकोणाजवळ मांडणार आहे?
मी सांगेल मुख्यमंत्री महोदयासोबत चर्चा होईल माझी, मी त्यांना पण सांगणार आहे, माननीय बावनकुळे साहेबांना सांगणार आहे, माननीय प्रदेशाध्यक्ष आता महोदय त्यांना पण त्याच्यासोबतही चर्चा करेल की असं होता का म्हणे, ते सगळ्यांना सांभाळून घ्या, पार्टी कशी चालेल पुढे, तर आपल्याला दोन्ही लोकांना सांभाळावं लागेल. पक्षवाढीसाठी नवीन कार्यकर्त्याची आवश्यकता आहेच, आपल्याला नवीन कार्यकर्ते आपण घेतोच आहे, रोज येतच आहे. पक्षावरती विश्वास नवीन कार्यकर्त्याचा विकास करणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं नाव आहेच. चांगलं काम देशामध्ये आणि राज्यामध्ये होते आहे, नवीन कार्यकर्ते आले पाहिजे. याचा अर्थ असा नाही ना का जुन्या कार्यकर्त्याच्या छातीवर लात मारण्याची, नवीन कार्यकर्त्यांनी मोनोपोली गाजवायची, असा विषय होणार नाही ना. त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाला आम्ही वाचा फोडण्याचं काम नक्की हा Sudhir Parve मतदारसंघात केल्याशिवाय राहणार नाही.
पण ज्या पद्धतीने मधल्या घडामोडी झाल्या, आता तुम्ही पत्र लिहिलं, काही लोकांवर यापूर्वी कारवाई झाल्या, तुमच्यावर कुठेतरी पुन्हा कारवाई होईल असं वाटतंय का? आणि कारवाई झाली तर तुमची काय भूमिका?
मी कारवाईला भेना मी कारवाईला मी वाईट काही पक्षाच्या विरोधात बोलत नाही, पक्षाच्या विरोधात भूमिका नाही माझी, पण भावना सांगितलं सांगा सांगितल्यावर जर कारवाई होत असेल तर आपण याचा विचार करावा, कोणतं चांगलं कोणतं वाईट ह्या सगळ्या गोष्टी आपण विचार करायच्या.
तुम्ही पोटतिडकीने भावना मांडताय की पक्षाचं कुठेतरी पुढच्या काळामध्ये हित राहावं, लोक याच्यात येत राहावे, पण हे सगळं जर एवढं वाईट असेल ना तुम्ही पक्षांनी मांडलं तर समजा नाही ऐकलं तर पुढची भूमिका काय?
पक्षाची भूमी पुढच्या कालखंडामध्ये परत कार्यकर्त्याचं संमेलन घेऊन त्या ठिकाणी एक दिशा वेगळी ठरवली जाईल.
वेगळी दिशा तुम्ही वेगळा
तर वे वेगळी दिशा म्हणजे पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्याला, जुन्या कार्यकर्त्याला सांभाळणारा कोणी तर कार्यकर्ता पाहिजे. जुन्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला सांभाळण्याची भूमिका मतदारसंघामध्ये हा Sudhir Parve घेतल्याशिवाय राहणार नाही.
केव्हा तुम्ही मुंबईला जाणार आहे, केव्हा भेट घेणार?
उद्याला जाणार आहे, आता उद्या भेटले तर ठीक आहे, चर्चा होईल. उद्याला मा माजी आमदारांना बोलवलेलं आहे, तर त्या ठिकाणी आम्ही जाणारच आहे उद्या.
नक्कीच आपले सगळे भावना ज्या आहे ते पक्षाचं अहित होऊ नये पुढच्या काळामध्ये, पक्ष कायम मजबूत राहावा, खरं तर या कार्यकर्त्यांनी हा पक्ष उभा केला त्यांना स्थान मिळावं या सगळ्यासाठी त्यांची भावना जी आहे ती त्यांनी व्यक्त केली आणि या सगळ्या संदर्भातलं पत्र जे आहे ते वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात आलं आहे. उद्या मुख्यमंत्री यांनाही भेटण्याचा प्रयत्न करू असंही त्यांनी विश्वास बोलून दाखवला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.